नाही.
पण आडवे कापाल काळी कपेली गाय चरते.
हा. जरा ते.
ए बाई, म्हातारी काय सांगते, मग ती गाय कुठेतरी गावातच जाईल किंवा एखाद्या आडोपाड्यावर जाईल.
हा हा. गावातच आहे, गावात. जाईलच.
बाई ती गाय वताड, गाय वताड, गायीच्या मागास आपण जाऊ.
वताड. जाव.
मगून ते डोंगीवरून उतरल्यावर त्या धावपळ करीत गाई गाई जवळ आल्या आणि ती गाय दांडायला लागली बाबा.
हा, धावपळ करीत. करीत. हा. आल्या. लागली.
आता गाय दांडायला लागल्यावर गाय पुढा, दोघे मायलेकी तिच्या मागा.
लागल्यावर हा. मागून.
हा चालता चालता अंधार पडला
हा. पडला.
आणि मग गाय त्यांना दिस नाही.
हा.
मग म्हातारीना धरली गायची शेप आणि पोरीना धरला म्हातारीचा हात आणि असं ते गायीच्या मागा ह्या दोघी मायलेकी चालल्या.
शेप. हात. हा. दोघी मारे की चालल्या.
जाता पुढा दुसरा पठारी माळ लागला आणि मध भागाला जाऊन गाय उभी राहिली.
लागला. उभी राहिली.
गाय उभी राहिल्यावर पोर काय म्हणते आईला, आई अहो गाय उभी राहिली, थांब पोरी, अव एवढी लांबून चालत आली, दमली असेल गाय, थोडासा इसावा घेईल.
आहे. ए थांब. मग दमली गाय. मग गाय दमले. येईल.
त्याचा इसावा जेव्हा भोरातला दरवाजा उघडला तर आतली हांड्या झुमऱ्याची लाईट अक्का शलक गेली
उघडला. गेली.
आणि दरवाजा भस्कन पडला.
पडला.
भोयरामध्ये गाय घुसली.
हा. घुसली.
आहे गाय इथंच घुसली.
आहे.
ए बाई आपले चालाता कुठं जातेस का नाही, कुठं जातेस, गाय लक्ष्मी आहे तिथं कसा भेव आहे.
हे बाई चाल ना. हा मग. देव आहे.
मग आता गाय पुढा घुसल्यावर या दोघेही मायलेकी घुसल्या ते सम घरामध्ये हांडे झुमऱ्याची लाईट चकचकाट लखलखाट का नाही.
दोघी मारी किती घुसल्या. समघरामध्ये. लाईट. लटलकाट. हा.
आता गाय गोठ्यामध्ये घुसली, वासरू बांधेल.
घुसली. बांधेल. नाही.
आता दोघी मायलेकी गाईच्या जवळच बसल्या.
बसल्या.
बसल्यानंतर हे पाय ते ठिकाणी माणसाचा पत्ता नाही.
नाही नाही.
ती गाय तिचे तीच बिरढ्याला लागली आणि ते वासराचा बिरडा सुटला.
बिर्याणी लागली. सुटला.
त्या गाईचा आमा प्यायला लागला.
हो मग.
त्यांना आमा पेला तर पेला, घरातून चरवी आली.
केला. सम सर्वी आली.
सम घरातून चरवी आली, त्याच्यात त्याचे त्याच दूध निघाला.
सर्वी आली. निघाला.
ती सर्वी शिकस हांड भरली, ती सर्वी सम घरात गेली.
भरली. गेली.
म्हातारी ज्ञानिक होती.
ज्ञानिक असरच
हा तर तिनं विचार केला, बाई आज तिचे तीच गाय दावेला लागली, वासरू दाव्याचा सुटला आणि घरातून चरवी आली, तेवढा दूध भरून अजून सम घरात गेली, पण माणूस पराणे नाही.
केला. लागले. सुटलाय. आले. गेले. माणूस प्राणी नाही.
मग आता ती घरात गेल्यानंतर बाराचा टाइम झाला
झाला.
आणि जो काही माणूस
हो.
काशी पाणी करून मेला, पाटलाचा मुलगा, तो देवदारकाला गेल्यानंतर त्याचा शेषनाग झाला.
मेला तो पाटलाचा मुलगा. झाला.
त्याचा शेषनाग झाल्यावर
झाल्यावर
तो देवदारकामध्ये शंकराच्या पिंडीच्या गळ्यात आढा मारून आणि त्याच्या डोहीवर सुपा एवढी त्याची फडाई होती, ते शंकराच्या पिंडीवर तो फडाई करून बसायचा.
गळे मारून फडई करून बसायचा.
बारा वाजलं का त्याचा जेवण समघरात होता.
वाजलं होता.
कुठं? जे ठिकाणी ती गाय त्या हा ते ठिकाणी त्याला जेवण होता.
गाय हा जेवण होता.
मग सगळा दिवस तो शंकराच्या पिंडीवर
पिंडीवर तप तप बसायचा, तपचार करायचा.
गळ्यात आढा मारून तो बसायचा तपचारीवर. आणि बारा वाजलं
हा
का तो इमानात बसून आणि तो जेवणाला कुठे यायचा ते समघरामध्ये.
बस काय समघरामध्ये
तेव्हा आता बारा वाजलं आणि इमानात बसून तो आला.
आला.
घर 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 इमान आला.
आला बाबा.
पठारी माळामध्ये पडला.
पडला.
पठारी माळात पडल्यानंतर तो मुलगा उतरला.
नंतर उतरला.
बाकी भरेल हळदीचा पागोटा हळदीचा, धोतार हळदीचा, शर्ट हळदीचा, सगळा हळदीचा.
हळदीचा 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 पहिले आपले धोत्रात होती.
पहिली धोत्रा होती, आता ह्या ह्या अशा पॅन्डी निघाल्या का नाही?
मग बँडी निघाल्या काय बाबा, हे ह्याच ड्रेस पाहिजे ना, तो ड्रेस पाहिजे.
हा हा मग आता ते विमानातून तो माणूस उतरला आणि तो समघरात आला.
उतरल्यावर आला.
समघरात आल्यानंतर ते विमान उडून गेला.
गेला.
गेल्यावर तो माणूस आल्या आलेच म्हातारी पकी ज्ञानिक होती.
हा ज्ञानिक असेल ती
म्हातारीना ओळखला.
ओळखला.
तो माणूस असा ओळखला का हे माणसाची आज उद्याच फुला सुटेला असतील.
हा तिला असतील कसा देवे नाही नाही.
कारण कसा, अजून कपडी धुवेल नाही, भरेल हळदी.